आमची आई आम्हाला सातत्यानं त्या गोष्टी सांगत असते, आम्हाला संस्काराचं वारं देत असते, आम्हाला विचारांचं दूध पाजत असते, आम्हाला घडवत असते, उत्तम पद्धतीनं तयार करत असते. खरं तर आपण काहीतरी बाहेर जाऊन कमवावं आणि कौतुकानं येऊन आईच्या कुशीत शिरून सांगावं, त्या आईच्या डोळ्यातनं खळदिशी अश्रू सुटतो, आपल्या पाडसाला ती कुशीत कवटाळते, अरे धन्य झाली कूस माझी असं आसवा गाळत त्याच्या डोक्यावर हात फिरवत राहते. वडील मात्र काही बोलत नाहीत, ते दारातनच पायात चपला घालतात आणि सरळ मिठाईच्या दुकानात जातात, 1 किलो पेढे घेतात आणि येता जाता रस्त्याला सांगतात, मुलगा पहिला आला पेढा खा, मुलगा पहिला आला पेढा खा. सगळ्या दुनियाला ते आनंद वाटत राहतात. त्या वडिलांच्या डोळ्यातनं ओघळणारा अश्रू आणि आपल्या पुत्राच्या पराक्रमानं आईच्या डोळ्यात येणारा अश्रू, या अश्रूपेक्षा माणसाच्या जीवनात कुठलाही दुसरा मोठा पुरस्कार नाही. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आयुष्यात मिळून मिळवावं तर काय मिळवायचं, तर आपल्या कौतुकानं, आपल्या कर्तृत्वानं, आपल्या नेतृत्वानं, आपल्या पराक्रमानं, आपल्या शौर्यानं, आपल्या धैर्यानं, आपल्या यशानं आपल्या आईवडिलांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू यावेत, याच्यासारखं दुसरं यश नाही. ज्यानं हे यश कमावलं त्याच्यासारखा दुसरा भाग्यवान नाही. दुनियेनं तुम्हाला लाख मोठं म्हणू द्या, पण जोपर्यंत तुमचे आई वडील तुम्हाला मोठा समजत नाहीत तोपर्यंत तुम्ही खरं तर त्यांच्या पुढे छोटे असता. आईवडिलांची मान उंच करणं, आईवडिलांना स्वतःच्या कर्तृत्वानं मोठे करणं, याच्यापेक्षा दुसरं मोठेपण नाही. हा सगळ्यात मोठा विश्वास आणि सगळ्यात मोठा आशावाद आहे. खरं तर shyamchi aai नावाचं साने गुरुजींचं पुस्तक आपण वाचलं असेल. हे साने गुरुजी सातत्यानं सांगतात, मी घडलो ते निव्वळ माझ्या आईच्या संस्कारातनं. एके दिवशी आंघोळ करून श्याम बाहेर आला आणि आईला म्हणाला, आई तुझ्या साडीचा पदर खाली जमिनीवर अंतर. आई म्हणाली, का रे? अगं अंतर तर मी जर असा चालत आलो तर माझ्या पायाचे तळवे ओले आहेत, मी मातीवर पाय ठेवला तर माझे तळवे खराब होतील. तुझ्या साडीचा पदर खाली अंतर म्हणजे माझे पाय त्याच्यावर ठेवता येतील, माझे तळवे खराब होणार नाहीत. श्यामची आई त्यावेळी श्यामला म्हणाली, श्याम पायाचे तळवे खराब होऊ नयेत म्हणून जसा जपतोस तशी मनाला सुद्धा घाण लागू नये म्हणून जपो. श्यामनं आयुष्यभर परत मनाला घाण लागू नये म्हणून स्वतःला जपलं. आमच्या मुलांवर आम्हाला जर असा संस्कार देता आला, आमच्या मुलांवर जर आम्हाला असा संस्कार करता आला तर निश्चितपणे आमची उद्याची पिढी उत्तम पद्धतीनं घडू शकते. हे देखणं उदाहरण श्यामच्या आईतनं आम्हाला वारंवार दिसतं. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, ज्याचं घर भरलेलं आहे, ज्याच्या घरामध्ये गणगोत आहे, ज्याच्या घरामध्ये कुटुंबीय आहे, त्या माणसाला पराभूत करायची ताकद आलम दुनियेत कुणाच्यात नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पण जो माणूस एकटा आहे त्याला मात्र कधीही कुणीही कसाही कुठेही आडवा करू शकतो. हे सगळ्यात मोठा विश्व आहे. पण त्याच्याही पेक्षा यशस्वी व्हायचं असेल तर थोरा मोठ्यांचा आशीर्वाद पाठीशी असणं आणि आपल्या गणगोतांच्या शुभेच्छा आपल्या सोबत असणं हे सगळ्यात मोठं गरजेचं असतं.